मिरजेतील प्रभाग 20 मधील सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 7 मधील जवळपास 300 लहान विद्यार्थ्यांना माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी स्वखर्चाने गणवेश आणि शालेय साहित्याचे वाटप केले. महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते साहित्याचे वाटप करण्यात आले. गेल्या 4 वर्षापासून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी या भागात महानगरपालिकेच्या माध्यमातून सेमी इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू केली आहे. या ठिकाणी शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी प्रत्येक वर्षी चांगल्या दर्जाचा गणवेश स्वखर्चाने दिला आहे. तसेच मुलांना चांगल्या दर्जाचे शिक्षण, स्कूल बस, प्लेग्राऊंड यासह अनेक सुविधा दिल्या आहेत. त्यामुळे या भागातील गरीब मुलांना चांगले इंग्रजी शिक्षण आणि सुविधा मोफत मिळतात. प्रभागाच्या विकासासोबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी प्रभागातील नागरिकांच्या मुलांना चांगले शिक्षण, ग्रंथालय अशा शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्यात. त्यामुळे नागरिकातून त्यांच्या कामाचे कौतुक होत आहे. यावेळी रिजवाना शेख, महानगरपालिका शिक्षणाधिकारी आठवले यांच्यासह शिक्षक, पालक उपस्थित होते.
मनपा शाळा नंबर 7मध्ये आज जवळपास 300 मुलांना सुशांतदादा खाडे साहेब आहेत आणि आमचे ॲडिशनल आयुक्त माननीय अडसूळ साहेब, प्रशासन अधिकारी आठवले साहेब, आमचे तांबोळी सर, रिजवाना भाभी, पालक यांच्या साक्षीनं आपण स्वखर्चाने आम्ही असेल, शिक्षक असेल, आज मुलांना शाळेचे युनिफॉर्म, अद्ययावत युनिफॉर्म, जसं शिक्षण इथं अद्ययावत आहे त्या प्रकारचे युनिफॉर्म असतील, ट्रॅकसूट असतील खेळायचे, हे जवळपास आज 2.5 ते 3 लाख रुपयाचे आम्ही वाटप केलेलं आहे. आणि महापालिका कुठंही आम्हाला वाटत नाही की ही शाळा एज्युकेशनच्या बाबतीत नगरपालिकेच्या सगळ्या शाळांपेक्षा सरस आहे.
इयत्ता पहिली राजरत्न कांबळे, पालक आलेत का? आशिष राहुल कांबळे, नितीन रोहित कोलप,
त्याचं कारण म्हणजे इथले पालक आणि शिक्षक आणि इथे बसेसची सुविधा आहे, चांगलं एज्युकेशन आहे, ड्रेसेस चांगले आहेत आणि सर्वच ग्राउंड असेल ही व्यवस्था आहे.
शौर्य शंकर हलवान, रुद्र विशाल वाघमारे.
तेव्हा या प्रकारच्या सर्व शाळा नगरपालिकेच्या व्हाव्यात असं मी आज ॲडिशनल आयुक्त साहेबांना विनंती केली आहे आणि त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू राहतील.